मित्रांनो, दोन हजार अकरापासून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणारे मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर लवकरच एक मराठी चित्रपट येणार आहे. तर हा चित्रपट नेमका कोणत्या दिवशी रिलीज होणार आहे, ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत ज्यामुळे चित्रपट सुपरहिट होईल आणि ते कुठले वीक पॉईंट्स आहेत ज्यामुळे कदाचित हा चित्रपट फ्लॉप देखील होईल, या सर्व गोष्टींबद्दल या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चित्रपटाचं नाव Sangharshyodhha Manoj Jarange पाटील असं असणार आहे आणि हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होईल. मित्रांनो, रोहन पाटील या नवोदित अभिनेत्याने या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका साकारली आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, मोहन जोशी यांच्या देखील महत्त्वाच्या भूमिका आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत ज्यामुळे हा चित्रपट सुपरहिट होईल. मित्रांनो, हा चित्रपट मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित असल्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनातील सहभागी लोक व मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक तसेच सकल मराठा समाजातील लोक चित्रपट पाहण्यासाठी नक्की जातील आणि हाच चित्रपट हिट होण्यासाठी पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणारा अभिनेता रोहन पाटील हा जरी नवोदित अभिनेता असला तरी रोहनने अनेक सुपरहिट मराठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे रोहनच्या चाहत्यांकडून या चित्रपटाला भरभरून प्रेम मिळेल अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे चित्रपटाला हिट ठरवणारा हा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, डायरेक्टर शिवाजी दोलताडे सहा महिन्यापासून या चित्रपटावर मेहनत घेत आहेत आणि त्यांनी घेतलेली मेहनत चित्रपटाच्या टीजरमधून प्रकर्षाने दिसत आहे. त्यामुळे डायरेक्टरने घेतलेली मेहनत हा या चित्रपटाला हिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, चित्रपटाच्या लेखकांनी चित्रपटासाठी खूप मेहनत घेतली आहे असं दिसत आहे, कारण चित्रपटाच्या टीजरमध्ये स्वतः मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून निघालेला डायलॉग, मी माझ्या बायकोला सांगून आलोय, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, तू कुंकू पुसून तयार आहे, प्रचंड गाजत आहे. यावरून असा निष्कर्ष काढला जात आहे की संपूर्ण चित्रपटात आपल्याला याच प्रकारचे डायलॉग पाहायला मिळतील. त्यामुळेच जबरदस्त डायलॉग हा या चित्रपटाला हिट ठरवणारा चौथा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, हा चित्रपट मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं जीवन सर्वांसाठीच एक प्रेरणास्रोत आहे. आता मनोज जरांगे पाटील यांचा जीवन प्रवास कसा आहे यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं जीवन ज्यांच्यासाठी प्रेरणास्रोत ठरेल त्या सर्वांकडून या चित्रपटाला भरभरून प्रेम मिळेल आणि हा चित्रपटाला हिट ठरवणारा पाचवा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरेल. तर मित्रांनो, आपण Sangharshyodhha Manoj Jarange पाटील हा चित्रपट पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.